शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहेत पिंपळगाव_रेणुका इथं महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध मिरची मार्केट. तर नेहमीप्रमाणे आजसुद्धा आपण जाणून घेऊ मिरचीचे बाजारभाव. तर मित्रांनो, नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व इतर शेतकऱ्यांनासुद्धा शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ, शेतीविषयक माहिती आणि बाजारभाव जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, चला तर मग आप आपण आज जाणून घेऊ मिरचीचे बाजारभाव. तर मित्रांनो, शिमला मिरची जी आहेत, शिमला मिरची पंचेचाळीस रुपयापासून तर पन्नास रुपया लोक त्या ठिकाणी गेली आहेत. त्याचप्रमाणे पिकाडोर जी आहेत, पिकाडोर ही चाळीस रुपयापासून तर पंचेचाळीस लोक त्या ठिकाणी गेले आहेत. बैरामसुद्धा पस्तीस रुपयापासून तर चाळीस रुपया लोक त्या ठिकाणी गेले आहेत. ज्वेलरी पासष्ट रुपया लोक गेले आहेत, पासष्ट तर एकोणसत्तर सत्तर लोक त्या ठिकाणी गेले आहेत. आणि जी पासष्ट रुपयापासून तर सत्तर पंच्याहत्तर रुपया लोक जी फोर सेगमेंट त्या ठिकाणी गेले आहेत. तर मित्रांनो, हे होते आजचे बाजारभाव. आणि काही ठिकाणी आपलं जे मिरची मार्केट आहेत, मिरची मार्केटमध्ये इथं पिंपळगाव_रेणुकाईला भरपूर ठिकाणचे आता काटे सुरू झाले आहेत. आणि इथली जी मिरची आहे ही मिरची ऑल इंडियामध्ये म्हणजे आता पश्चिम बंगाल असेल, यू पी असेल, दिल्ली असेल, त्याच्यानंतर गुजरात असेल, त्या ठिकाणी आता ट्रान्सपोर्ट होऊ लागले आहेत. तर त्याच्यामुळं काही ठिकाणचा जो बाजारभाव आहे एक दोन रुपयाचा फरक असू शकतो. याची सर्व शेतकऱ्यांनी दक्षता घ्यावी, कारण की दोन तीन रुपयाचा फरक कोणत्याही काट्यावर असू शकतो. एखाद्या काट्यावर दोन एक रुपये शिल्लक असू शकतात किंवा दोन तीन रुपये इकडच्या काट्यावर कमी असू शकतात. तर मित्रांनो, हे होते आजचे बाजारभाव. असेच नवनवीन व्हिडिओ आणि बाजारभाव पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व इतर शेतकऱ्यांनासुद्धा शेअर करा. तर मित्रांनो, धन्यवाद.